नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब गंठण बनवणार आहे. तर खूप सुंदर अशा पद्धतींची ही डिझाईन आहे. तर इथे मी गोल्डन मणी मोठे घेतलेले आहेत, स्क्रू, मीडियम मणी, काळे बारीक मणी आणि मोठी वाटी घेतलेली आहे मंगळसूत्राची आणि गोल्डन छोटे मणी. हे बघा, आता इथे 18 इंच तुम्हाला जेवढं लांबी वाढवायची आहे ना तेवढा धागा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा थोडा जास्त, कारण आपल्याला बांधायला पण आलं पाहिजे, त्याच्यामुळे मग थोडा एक्स्ट्रा घ्यायचा. आणि आता मी डबल पदर घेतलेले आहे ती आणि टेपपट्टी लावलेली आहे. तुम्हाला अजून ब्रॉड पाहिजे असेल, मोठा दाट 3 पदरी 4 पदरी असं बनवू शकता. तर ते हे बघा, आता आपण सुरुवातीला स्क्रू वाहून घेऊयात. आता स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला वाहून घ्यायचा आहे. आता मागच्या साईडला आपल्याला काळे मणी बारीक वाहून घ्यायची आहे ती. तर ही बाजू आपली केसांच्या साईडला जाते, मागच्या पाठीमागच्या वेणीखाली, तर त्याच्यामुळे इथे लगेच आपण डिझाईन नाही बनवायची, थोडेसे काळे मणी वावायचे कधी पण आणि मग डिझाईन बनवायला चालू करायचे. त्यानंतर आपल्याला जे गोल्डन मणी घेतले ते मी बारीक ते 10 घ्यायचे आहेत. दोन्ही पदरांमध्ये 10-10 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर दोन्ही सुया पकडून आपल्याला एक मीडियम गोल्ड, 2 मीडियम गोल्ड टाकायचे आहेत, मोठा गोल्डन, परत 2 मीडियम गोल्डन आणि परत सुया अलग करून एका एका पदरामध्ये आपल्याला 10-10 मणी टाकायचे आहेत ते. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत. आता हे काळे मणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जर कमी साईज असेल तर कमी घ्यायचे, जास्त हवे असतील तर त्याप्रमाणे टाकायचे आहेत. परत आपल्याला दोन्ही पदरांमध्ये 10-10 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर 2 मीडियम गोल्ड, एक मोठा मणी, 2 मीडियम गोल्डन आणि परत आपल्याला दोन्ही सुया अलग करून एका पदरामध्ये 10 आणि दुसऱ्या पदरामध्ये 10 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला परत काळे मणी टाकायचे आहेत दोन्ही पदरांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला वाटी वावायची आहे. आता मी हे बनवलेलं आहे 16 इंचाचं, तुम्हाला हवं तेवढं लांब तुम्ही वाहू शकता आणि त्याच्यानुसार मग ह्या पेट्या ज्या आहेत गोल्डन मण्यांच्या त्या वाढवायच्या आहेत ती. तर अजून लांब मी इथे 2 बनवलेले आहे, तुम्हाला अजून हवं असेल तर इथे बनवून काळे मणी टाकून आणि मग पुढे ववायचं आहे. आता सुरुवातीला मोठा मणी टाकू, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, मोठा मणी आणि आता त्या साईडला काळे मणी आलेले आहेत, तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहे ती. त्यानंतर 10 मणी गोल्डन, गोल्डन मण्यानंतर मीडियम 2, मोठा गोल्डन, साईडनी परत मीडियम 2 आणि हे 10 मणी दोन्ही पदरांमध्ये ववायचे आहेत. आता इथे आपण काळे मणी टाकायचे आहेत गोल्डन मण्यानंतर दोन्ही पदरांमध्ये आणि त्यानंतर 10 गोल्डन मणी टाकायचे आहेत हे बारीक साईजचे. त्यानंतर मीडियम 2, मोठ्या साईजचा एक मणी, परत साईडनी मीडियम गोल्डन आणि बाजूनी परत आपल्याला 10 गोल्डन मणी टाकायचे आहेत दोन्ही पदरांमध्ये. आता हे बघा 10 मणी टाकलेले आहेत मी. आणि आता लास्टला दोन्ही पदरांमध्ये आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर हे आपण मागच्या साईडला जरा जास्तीचे टाकले होते, जेवढे त्या साईडला टाकले होते तेवढेच घ्यायचे आहे ती. आणि त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता आपल्याला जी टेप पट्टी चिपकवली होती ती काढून घ्यायची आहे. आणि हे पूर्ण असं मणी पुढे ढकलायचं आहे. आणि त्यानंतर जो सुया आपण बांधतो त्या सुयासुद्धा काढून टाकायच्या आहे ती गाठण बांधताना. तर इथे बघा सुया मी काढून घेतलेल्या आहे ती. आणि आता इथे एकदम स्क्रूच्या तोंडाजवळ इथे पकडून आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता इथे मी 2 पदरी बनवलेले आहे. 2 पदरीसुद्धा छान वाटतं आणि अजून तुम्हाला जाड हवं असेल तर मग तुम्ही 3 पदरी 4 पदरी अशा पद्धतीने बनवू शकता. पण शक्यतो 2 पदरीच म्हणजे आपण जास्त करून घालतो, ज्याला आवड आहे तो घालतो जास्त मोठं आणि एकदम लांब. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार ते ववायचं आहे. आता मी इथे दाखवलेले आहे डिझाईन, तसंच तुम्हाला फक्त पदर वाढवायचे आहेत. तर उरलेला धागा आपण कापून घ्यायचा आहे आणि हा जो थोडासा भाग राहतो कापलेला तो चिपकवण्यासाठी मी थोडंसं ठेवते. चिपकवले की हाताने प्रेस करून असं थोडंसं दाबून द्यायचं, म्हणजे हे सुट्टे पदर आहेत ते एकदम चिपकून आणि एकदम इथे व्यवस्थित घट्ट बसतील. हे बघा आजचं जे मंगळसूत्र आहे ते खूप सुंदर अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर प्रत्येक मंगळसूत्र हे खूप सुंदर पद्धतीने आणि त्याची व्यवस्थित रचना करून मण्याची सांगड घालून व्यवस्थित ते बनवलं जातं. तर हे सगळ्या डिझाईन मी माझ्या मनाने बनवते आणि स्वतः तयार करते. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.